घरगुती गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर साठा करून गॅस निष्काळजीपणे वाहनात भरणाऱ्या दोघांवर इचलकरंजीतील गावभाग पोलिसात गुन्हा दाखल झाला. शिवानंद हांजिगे, फारुख चौधरी अशी त्यांची नावं आहेत. या कारवाईत 7 घरगुती गॅस सिलेंडर, वजन काटा, इलेक्ट्रिक मोटर, मारुती ओमनी गाडी असा 1,36,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इचलकरंजीतील थोरात चौक ते शहापूर मार्गावरील एका गॅरेज शेजारी घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध साठा करण्यात आला. घरगुती वापरासाठी असलेला गॅस थेट वाहनांमध्ये भरला जात असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी शिवानंद हांजिगे याच्याकडून धोकादायकरित्या चारचाकी वाहनांमध्ये गॅस भरण्याचं काम सुरू होतं, तर फारुख चौधरी हा इसम मारुती ओमनी वाहनात गॅस भरून घेताना सापडला. पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं. या कारवाईत 7 घरगुती गॅस सिलेंडर, 5,000ची एक इलेक्ट्रिक मोटार, 5,000चा इलेक्ट्रिक वजन काटा, 440 रुपयांची रोकड आणि 1,10,000 रुपये किमतीची मारुती ओमनी असा 1,36,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.